CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
डॉक्टर डे चे औचित्य साधून विजयजी हटवार यांनी केला रामटेकच्या डॉक्टरांचा सत्कार. नमो नमो मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष विजयजी हटवार यांनी 1 जुलैला डॉक्टर डे व वाढदिवसाचे औचित्य साधून रामटेक तालुक्यातील डॉक्टरांचा श्रीफळ व शाल देऊन सत्कार केला. दरवर्षी प्रमाणे यंदाही मनसर येथील वृद्धाश्रमात भेट देऊन माता भगिनींचा आशीर्वाद घेऊन त्यांना फळे व इतर साहित्य वितरित केले. नंतर रामटेक येथील उपजिल्हा रुग्णालयात जाऊन रुग्णालयातील डॉक्टरांचा सत्कार करून रुग्णालयात भरती असलेल्या सर्व रुग्णांना फळे व इतर साहित्य वाटप केले. या कार्यक्रमाला उपस्थित नमो नमो मोर्चा भारत संघटन मध्य प्रदेशचे अध्यक्ष गुलाबजी गुल्हाणी, नमो नमो मोर्चा भारत महाराष्ट्र प्रदेश समन्वयक प्रभारी मोहन वैरागडे, संजय राऊत अध्यक्ष गडचिरोली, नागपूर शहर युवा अध्यक्ष प्रतीक बावनकर, मीडिया प्रभारी प्रणय गुल्हाणे, रामटेक पत्रकार संघाचे व नमो नमो मोर्चाचे सदस्य अनिलजी वाघमारे प्रामुख्याने उपस्थित होते. CT India News करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.